नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून आज कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. लासलगाव बाजार समितीमध्ये आज सकाळी तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे बारा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये.
मित्रांनो, आपल्या मालाची योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये आणावा. कांद्याचे दर हे स्थिर असल्याने शेतकरी वर्गाने आपला माल टप्प्याटप्प्यात विक्रीस आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.